मड आयलंडवरून ते गिरगाव चौपाटी बोटीने. फुल सरप्राईज असेल, फुल सरप्राईज.
तू ये, पुढचं बाकीचं बाप्पा बघतील.
आता फक्त जस्ट आमची बोटच ढकलण्याचं काम चालू आहे. तीन बॉटल काढल्यात दोन दोन लिटरच्या. बाप्पांचे दागिने सोन्याचे आमच्या होडीतून. Hello, welcome back to my channel guys. तुमचं फ्रेम बाय SAI KOLI या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा माझा सेकंड ब्लॉग असेल. लास्ट फर्स्ट ब्लॉगला मला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आणि ॲटलिस्ट फर्स्ट ब्लॉगला मला चांगला सपोर्ट भेटतोय तुमचा आणि चांगले कमेंट्स पण वाचायला भेटले. चांगल्या कमेंट्सने आपल्याला मोटिवेट होतं ना की नक्कीच पुढचा व्हिडिओ अजून भारी असू द्या. आज आपण चाललो आहे लालबागच्या दर्शनाला, विसर्जनाला. आणि ते विसर्जन म्हणजे मड आयलंडवरून ते गिरगाव चौपाटी बोटीने, छोट्या बोटीने जातात ते लोक दरवर्षी जातात. तर ह्या वर्षी नेमकं आपल्याला आपल्या मित्रांनी बोलवलं आहे की चल तू पण आमच्याबरोबर, तू पण एक्सपिरियन्स घे. यावर्षी मी इथे आहे तर हा एक्सपिरियन्स नक्कीच घेईन. पण काही आयडिया नाही की आम्ही जाऊ की नाही जाऊ. हा फक्त मी व्लॉग स्टार्ट केला आहे. पाप्पा बोलतात की काहीतरी कामाचं स्टार्ट करा, रस्ता तो देतो. तर बघूया हा आता कुठे एंड होतोय, कसा एंड होतोय. फुल सरप्राईज असेल, फुल सरप्राईज. फक्त मी व्लॉग स्टार्ट केला आहे. मी फक्त कॉन्टॅक्ट चालू आहे माझा की जायचं आहे की नाही, कारण का सकाळपासून पाऊस नाही थांबला आहे. कारण का मड आयलंडवरून गिरगाव जाणं तर रिस्कच आहे आणि छोट्या होडीने वारा असेल, फुल तुफान असेल, पाणी असेल, खूप छान एक्सपिरियन्स असेल आणि खूप नवीन मला पण बघायला भेटेल. मड आयलंड ते गिरगाव चौपाटी जायला थ्री आवर्स लागतात, तीन तास लागतात. आणि तीन तासात खूप भारी एक्सपिरियन्स असेल माझ्यासाठी पण, कारण का मी छोट्या होडीत एवढा लांब प्रवास तर फर्स्ट टाईम असेल माझा, तर तो पण नवीन एक्सपिरियन्स असेल. बोटमध्ये, छोट्या होडीत, मोठ्या बोटीत तर खूप फिरलोय. छोट्या होडीत कसा वादळ वारा असतो तुम्हाला आज एक्सपिरियन्स भेटेल. गाईज, मी कॉल करतोय आपल्या मित्राला, आपल्या भावाला की उद्याचा काय सीन आहे तेच प्रॉपर नक्की विचारूया, कारण का मी व्लॉग तर स्टार्ट केला आहे, याच्या पुढचं मला काही आयडिया नाही की काय होणार आहे. ट्राय करूया, चेक करूया की काय बोलतोय तो.
हॅलो.
हॅलो, अरे भाऊ
बोला ना भाऊ.
काय सीन, उद्या काय जायचा?
तू ये, पुढचं बाकीचं बाप्पा बघतील.
बघू शकता, तो पण बोलते तू फक्त ये, पुढचं बाप्पा बघतील. GANPATI बाप्पा मोरया. तर फायनली फायनली आपल्याला कॉल आलाय आणि आपण निघतोय. आणि हेच पेट्रोल, ऍक्च्युली माझ्या गाडीत पेट्रोल तर होतं, बघू शकता पेट्रोल तर होतं, पण ऍक्च्युली हे पेट्रोल आपल्याला बोटमध्ये टाकायचं आहे. जस्ट आलोय आणि डायरेक्ट हात लावलाय बोट ढकलायला, सुक्यावरून डायरेक्ट पाण्यात.
वंदितो हे गणराया अर्था जाणून घे हे रंबा लंबोदराया.
आता फक्त जस्ट आमची बोटच ढकलण्याचं काम चालू आहे. बोट आता प्रॉपर पाण्यात पोचले आणि आता पेट्रोल माझ्या गाडीतून बोटीच्या मशीनमध्ये टाकायचं बाकी. मी नंतरच भेटतो, कारण का या कालोखात काही दिसणार नाही. जे इम्पॉर्टंट आहे मी ते शूट करतोय. गाडीतून पेट्रोल काढून बॉटलमध्ये, बॉटल पण शोधून काढले. तीन बॉटल काढल्यात दोन दोन लिटरच्या, आणि ही अशा छोट्यावाल्या एक लिटरच्या दोन. अजून एक ट्राय करतोय. फायनली ही ती मुमेंट होती, पेट्रोल घेऊन बोटमध्ये चाललोय. खूप टायमाने आता वाटत होतं की आपण चाललोय बाप्पांच्या दर्शनाला.
शिवदेवा गण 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 GANPATI DEVA.
बोटीला धक्का मारून बोट पाण्यात काढून
कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी GANPATI यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे, महागणपती स्फूर्ती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे. कना कनात तूच मोरया, मना मनात तू,
फुल जोशमध्ये, फुल तुफानी वाऱ्यात,
घराघरात तू,
जोशात तोच फुल माहोल घेऊन
गण GANPATI DEVA नंदन पार्वती शिवदेवा.
एन्जॉयमेंट करत निघालेलो आम्ही सर्व.
देवा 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 देवा.
काय तो मुमेंट होता माझ्यासाठी, तर एक स्पेशल मुमेंट होता, कारण का मी फर्स्ट टाइम पाहिला आणि तो मुमेंट खूप सुंदर होता.
वार सुख अंगण आनंद आलं.
माझ्यासाठी मेमोरेबल तर होताच. खूप एन्जॉयमेंट केली तुफानी वादळ वाऱ्यात. थोड्या टायमाने एक तास झाले, दोन तास झाले, अडीच तास झाले. खूप मोठा प्रवास. असं वाटत होते की कधी पोचणार आणि कधी बाप्पांचं चेहरा बघायला भेटणार. त्याच जोशाने आपण चाललोय चाललोय फुल तुफानी वाऱ्यात.
देवा देवा गण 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 GANPATI देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण गण गण.
माझी विकेट पडली. हो, मी वॉमिट करायला चालू केली. जशी बोट थांबत होती पेट्रोल भरायला आणि ती जो बोटचा हिचका बोलू शकतो, ती पूर्ण हिलते ना, त्या ह्याच्याने मला नाहीच झेपलं आणि मी वॉमिट करायला चालू केली. थोड्या टायमाने मी झोपलो. झोपलो मीन्स फक्त असंच पडलो. त्याच्याने मला थोडं फ्रेश वाटलं. बाप्पांच्या इथे पोचलो. बाप्पांचा फेस बघून फुल एनर्जी, मी बाकी सर्व काही विसरून पाण्यात उडी मारून पोहत पोहत गेलो बाप्पांच्या दर्शनाला. तिथे पोचलो, बाप्पांच्या पायाखाली दर्शन घेतलं. खूप सुंदर दर्शन. पाया पडून निघालो. नंतर परत आमच्या बोटीत आणि काही ती मुमेंट, वाव, ही खूप सुंदर दृश्य बघण्यासारखं होतं. आणि सर्व बाप्पांचे दागिने सोन्याचे आमच्या होडीतून बायपास होत होते. मीन्स आमच्या होडीतून त्या दुसऱ्या त्यांच्या कॉमेडीच्या होडीमध्ये जात होते. हे काही बघण्यासारखं दृश्य होतं. आणि काय तो एन्जॉयमेंट, काय तो माहोल, काय ती वाईब.
थर्टी मिनिट्स पहिला झोपलेलो बोटीमध्ये, वॉमिट करत करत आलेलो. माझी एनर्जी फुल डाऊन होती. फुल माहोल, फुल गुड वाईब्स.
चार तास मेहनत करून इकडे आलो होतो, परंतु इकडे बघा विसर्जन अजूनपर्यंत झालेलं नाही, काहीतरी अडथळा निर्माण होते.
लालबागच्या कमिटीने त्याने विचार केला की जशी भरती कमी होईल तसं आपण बाप्पांना काढूया आणि मोस्टली ते संध्याकाळीच होईल. त्यासाठी आम्ही प्लॅन केला सर्वांनी की आपण निघूया, का आमचा प्रवास पण खूप दूर आहे.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु.
दर्शन केलं आणि निघालो. GANPATI बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु.